नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. छोट्याशा चिमुकलीने स्मित हास्य करत चक्क सप्तशृंगी गडावरील पंचेचाळीस पायऱ्या चढल्याचा क्षण झाला कॅमेऱ्यात कैद. परीच्या वाढदिवसानिमित्त गेले होते वणी गडावर दर्शनाला. तब्बल पंचेचाळीस पायऱ्या चढली एक वर्षे चिमुकली परी विस्पुते. आई भगवतीच्या दर्शनासाठी कोपगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील विस्पुते कुटुंबातील एक वर्षे परी नावाची कन्या हिने वणी गडावर चक्क गुडघ्यावर चालत स्मित हास्य करत चढल्या पंचेचाळीस पायऱ्या. विस्पुते कुटुंब आपल्या लाडक्या परीचा जन्मदिवस साजरा करून दुसऱ्या दिवशी देखील परीच्या मोठ्या बहिणीचा जन्मदिनानिमित्त सप्तशृंगी गड येथे आपल्या कुटुंबातील सदस्यासह आशीर्वादरूपी दर्शनासाठी आई सप्तशृंगी गडावर आल्या असता सहकुटुंब पायऱ्या चढत असताना थोडा वेळ थकवा लागल्याने थांबून मग गडाच्या पायऱ्या चढात म्हणून तिथे थांबले. अचानक त्यांची एक वर्ष लाडकी कन्या परी गोविंद विस्पुते वय वर्ष एक हिने नवस पेडावा असा परिक्रम करत पंचेचाळीस पायऱ्या स्मित हास्य करीत चढत आपल्या माता पित्यासाठी दीर्घायुष्य वाढावे म्हणून जणू देवीला साकडेच घातले असल्याचं दर्शनासाठी आलेले भाविकांनी अनुभवले आहे. हा क्षण तिच्या वडिलांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे. तिच्या मागे जी चालतीये ती तिची आई आहे. आई भगवतीची खरी श्रद्धा मनात ठेवून अशी ही माया तिच्या डोळ्यात हास्यात दिसत होती. हा मन प्रसन्न करणारा अविस्मरणीय क्षण तिच्या मातापित्यांनी, बहिणींनी, नातेवाईकांनी, भाविकांनी बघितला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सोशल मीडिया या चिमुकलीचे खूप कौतुक होत आहे. आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी प्रज्ञानंद जाधव.